नमस्कार मंडळी, काय मजेत ना? हो, मजेत तर तुम्ही असणारच. आज आहे महिला दिन आणि या महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि आज आपण खूप काही महत्त्वाच्या गोष्टींमध्ये हात घालणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. असं एका समाज सुधारकाने म्हणलेलं आहे की जेव्हा महिलांच्या हातात पैसा येतो तेव्हा कुटुंबांना फायदा होतोच, पण समाज सुद्धा समाजात सुद्धा सुधारणा होते आणि आर्थिक व्यवस्था सुद्धा बळकट होते. पण याच्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा बघितलं पाहिजे की महिलांच्या हातात खरोखरच पैसा येतो आहे की नाही. आणि त्याच्यासाठी आपल्याला बघायला लागेल की महिला आयदर नोकरी करतायत का किंवा व्यवसाय करतायत का. आणि त्याच्यासाठी हा पायचार्ट बघा. इथे तुम्ही बघितलं तर पूर्वी शंभर महिलांपैकी साधारण तेवीस महिला काम करत होत्या. मी आता म्हणते नोकरी किंवा व्यवसाय या दृष्टिकोनातून, ओके. आणि जर आपण दोन हजार बावीस तेवीस मध्ये गेलो तर हाच रेशिओ सदतीस टक्क्यांपर्यंत आलेला आहे. म्हणजेच काय, तर महिला ज्या आयदर नोकरी किंवा व्यवसाय करतायत या वाढतच आहेत. पण याच्या मागे काही कारणं आहेत का? तर कारणं अनेक असू शकतात, पण त्याच्यातलं एक खूप महत्त्वाचं कारण आहे की महिलांचं हायर एज्युकेशन म्हणजेच महिलांचं उच्च शिक्षण, याच्यात काही वाढ झाली आहे का? तर नक्कीच झालेली आहे. आणि त्याच्यासाठी हा चार्ट बघा. हा चार्ट दाखवतो gross enrolment ratio in higher education. अर्थातच तुम्हाला इथे खूप क्लिअरली दिसेल की महिला उच्च शिक्षणामध्ये जेवढा प्रयत्न करतायत तेवढ्या जास्तीत जास्ती महिला उच्च शिक्षण घेत आहेत. आता याच्या या चार्टमधनं आपल्याला काय कळालं तर अनेक स्त्रिया आता earn इक्वली म्हणजेच समान कमाई याच्यासाठी खूप प्रयत्नशील आहेत. पण earn इक्वली जेवढं महत्वाचं आहे तेवढंच Learn इक्वली सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजेच काय, समान कमाई महत्वाची जेवढी आहे तेवढं समान शिक्षण, कुठलं शिक्षण, आर्थिक शिक्षण सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. आता मला तर पूर्वी असं वाटायचं की कदाचित ज्या महिला कुठेतरी जॉब करतात किंवा कुठेतरी स्वतःचा व्यवसाय आहे त्या तरी स्वतःचे आर्थिक निर्णय स्वतःच घेत असतील. पण जेव्हा मी एक सर्व्हे बघितला त्याच्यात मला असं कळालं की वर्किंग विमेन या यांच्यापैकी सुद्धा एकोणसाठ टक्के महिलांचे आर्थिक निर्णय त्यांच्या घरातली पुरुष मंडळी घेतात. आता जेव्हा मी हे हा स्टॅटिस्टिक्स ऐकला, हा जेव्हा मी डेटा ऐकला तेव्हा मला वाटलं की हे असं का बरं घडत असेल, त्याच्यामागचं कारण काय असेल? कदाचित आत्मविश्वासाचा अभाव किंवा काही इतर कारणं सुद्धा असू शकतात ज्याच्यात महिलांना खात्री असते की हा जो आर्थिक निर्णयांचा जो भार आहे तो घरातला पुरुष बघेल, हा घरातला पुरुष सांभाळेल. त्याचा स्त्रीचा नवरा असू शकेल किंवा तिचा भाऊ असू शकेल, तिचे वडील असू शकतील, त्यांच्यावर काम सोपवलं की झालं. का तुम्हाला सगळीकडे समानता हवी आहे ना, मग आर्थिक शिक्षणात का बरं समानता नको? देव न करो, पण ही जे काय आर्थिक व्यवस्थापनाची जी शिक्षणाची जी गरज आहे ती तुमच्यावर कधी लादली गेली तर?
काही सर्कमस्टन्सेस असे झाले ज्याच्यामुळे तुम्हाला आर्थिक निर्णय स्वतःला घेणं कंपल्सरी झालं तर हे कधी होऊ शकतं? काही दिवसांपूर्वीच मला माझी एक मैत्रीण भेटली होती आणि तिने मला हे सांगितलं. ती एका साताराच्या जवळच्या एका गावाकडे राहते आणि तिने सांगितलं की तिच्या नवऱ्याचा एक कपड्यांचा व्यवसाय होता आणि मोठं दुकान होतं. इनफॅक्ट गावाकडे त्यांची दोन तीन दुकानं होती आणि एकदा असाच तो गावाकडून घरी येत होता तेव्हा त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि वाटेतच त्याचा अकस्मात मृत्यू झाला. आता त्या स्त्रीवरती काय मोठं आभाळ कोसळलं असेल. तिला स्वतःची तर काळजी घ्यायचीच आहे, तिला एक मुलगा एक मुलगी सुद्धा आहे. या या दोघांचं पुढचं शिक्षण, त्यांची लग्न असतील, तिचे सासू सासरे पण तिच्याबरोबर राहतात. आता तिने आजपर्यंत आयुष्यात कधीही आर्थिक निर्णय घेतले नव्हते, तिने त्याच्याबद्दल काही शिकण्याचाही प्रयत्न केला नव्हता. तिला तिच्या पर्सनल फायनान्सेसचं मॅनेजमेंट करायचंच आहे, पण तिला तिच्या नवऱ्याच्या व्यवसायाबद्दल सुद्धा काहीच माहित नव्हती. आता मी तुम्हाला जे म्हणतेय तसं ही जेव्हा अशी संकट आपल्यावरती कोसळतात तेव्हा कितीही नाही म्हणलं तरी आपल्याला तर जीवन हे जगायला लागतंच. आपल्याला आपल्या मुलांसाठी, आपल्या सासू सासऱ्यांसाठी असेल, आपल्यावर जे डिपेंडंट आहेत त्यांच्यासाठी तर जगावं लागतं आणि त्याच्यासाठी आर्थिक व्यवस्थापन हे अतिशय गरजेचं होऊन बसतं. सो देव न करो कोणावर ही वेळ लादली जावो, पण ह्या आपण तहान लागल्यावर विहीर खणायची नाहीच आहे. सो आपण आज हे एक ओथ घेऊयात, आज आपण हे ठरवूयात की अशी वेळ यायच्या आधी, कोणावरही अशी वेळ यायच्या आधी आपण स्वतःहून का बरं आर्थिक स्वातंत्र्याकडे, का बरं आर्थिक शिक्षणाकडे स्वतःहून आपण प्रयत्न का बरं करायला नको. सो आज मी फक्त प्रॉब्लेम डिस्कस करणार नाही, तर आज मी तुम्हाला चार सोल्युशन सांगणार आहे, चार ईज सांगणार आहे, जेणेकरून विमेन एम्पॉवरमेंटकडे आपण एक पहिलं पाऊल उचलू. आता पहिलं पाऊल म्हणजे काय? एज्युकेट. एज्युकेट म्हणजे स्वतःला शिक्षित करा. जोपर्यंत तुम्ही ठरवत नाही ना की हो मी शिकू शकते, तोपर्यंत कोणीही काही करू शकत नाही. काय थांबवतोय तुम्हाला? मनातली भीती? अहो काढून टाका ती भीती. कोणीही आर्थिक व्यवस्थापनाबद्दल नक्की शिकू शकतं आणि एकदा जर तुम्ही ठरवलं तर जगातली कुठलीही ताकद तुम्हाला आर्थिक व्यवस्थापनाकडे, आर्थिक स्वातंत्र्याकडे आणि आर्थिक शिक्षणाकडे जाण्यापासून कोणीही तुम्हाला थांबवू शकणार नाही. आता दुसरं पाऊल माझ्यासाठी आहे, कारण मी तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्याविषयी काही कॉन्सेप्ट शिकवणार आहे जेणेकरून तुमचा आत्मविश्वास एकदम भारी होईल आणि तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने आणि आर्थिक साक्षरतेच्या दिशेने पहिलं पाऊल उचलणं एकदम सोपं पडेल. आता तिसऱ्या पावलामध्ये तुम्हाला करायचंय काय, तर तुम्हाला भेट द्यायची आहे माझ्या संकेतस्थळाला W W W dot Rachana Ranade dot कॉमला आणि तुम्हाला माझ्या फ्री कोर्स अर्थात मोफत कोर्ससाठी रजिस्टर करायचं आहे, ज्याचं नाव आहे आर्थिक स्वातंत्र्याकडे पहिले पाऊल. या कोर्समध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या संकल्पना शिकवणार आहे आणि हा कोर्स फक्त मराठीत अवेलेबल नाही, तर हा कोर्स मराठी, इंग्रजी, तमिळ, तेलुगू, कन्नडा या सगळ्या भाषांमध्ये अवेलेबल आहे आणि काही दिवसातच हाच कोर्स आपल्याला हिंदी भाषेतून सुद्धा शिकायला मिळेल.
आता चौथं पाऊल खूपच महत्वाचं आहे, कारण जेव्हा तुम्ही या कोर्सला एनरोल कराल आणि जेव्हा तुम्ही हा कोर्स पूर्ण कराल तेव्हा आम्ही तुम्हाला एक कम्प्लिशन सर्टिफिकेट देणार आहे. अर्थात तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळेल, डिजिटलच, ऑनलाईनच, पण ज्याच्यात लिहिलेलं असेल की हो तुम्ही आर्थिक स्वातंत्र्याकडे पहिलं पाऊल हा कोर्स कंप्लीट केला आहे, पूर्ण केला आहे. तुम्हाला पुढे करायचं आहे काय, हे जे तुमचं सर्टिफिकेट असेल हे तुम्ही तुमच्या इंस्टाग्रामवरती वगैरे अपलोड करा, मला टॅग करा, म्हणजे मीही तुमचं सर्टिफिकेट इतर लोकांपर्यंत शेअर करीन. यांनी काय होईल तर फक्त आपणच आर्थिक शिक्षित नाही होणार, तर आपण इतरांना सुद्धा या दिशेने वाटचाल करण्यासाठी प्रोत्साहित करू. आजचा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मला तुम्हाला सांगायला खूप आवडेल की मी दोन हजार चोवीसच्या या महिला दिनी एक स्मार्ट ध्येय ठरवलेलं आहे. स्मार्ट ध्येय आठवतंय ना? व्हिडिओ केलेला आहे ह्याच्याबद्दल. हा व्हिडिओ अजूनही बघितला नसेल तर हा व्हिडिओ संपल्यानंतर मग बघा. ओके, स्मार्ट म्हणजे काय ह्याचं मी तुम्हाला अर्थ शिकवलेलाच आहे. हा गोल आहे स्पेसिफिक. काय स्पेसिफिक गोल मी ठरवलेला आहे की आर्थिक सक्षमीकरण कोणाचं, आर्थिक सबलीकरण कोणाचं, तर महिलांचं. हे करणं माझं यावेळेचं स्पेसिफिक ध्येय आहे. मेजरेबल म्हणजे काय, मी पंचवीस हजार महिलांपर्यंत, पंचवीस हजार स्त्रियांपर्यंत आर्थिक साक्षरता पोहोचवण्याचं एक ध्येय घेतलेलं आहे आणि हे ध्येय पूर्ण करण्यासाठीच मी आपला आर्थिक स्वातंत्र्याचं पहिलं पाऊल हा कोर्स मोफत द्यायचा ठरवलेला आहे. हा कोर्स अचिवेबल किंवा हा गोल जो मी ठरवलेला आहे हा अचिवेबल असेल का, तर मला एकटीला करणं थोडं अवघड आहे हे मलाही मान्य आहे, पण चॅनल आपला आहे ना, ठरवलंय ना आपण, त्याच्यावर तुम्ही जर एखाद्या संस्थेशी निगडीत असाल की ज्या महिलांच्या सशक्तीकरणासाठी काही काम करतायत तर त्यांना आमच्या या ईमेल I डीवरती एक ईमेल पाठवायला सांगा. आम्ही त्यांच्या त्या you know कम्युनिटीमधल्या महिलांना फ्री कोर्स हा आम्ही त्यांना त्याचा ॲक्सेस देऊ, म्हणजे त्यासुद्धा आर्थिक स्वातंत्र्याकडे त्याचं पहिलं पाऊल सहज उचलू शकतील. त्याच्यानंतर चौथा पॉईंट येतो की हा रिलेटेबल गोल आहे का नाही. रिलेटेबल म्हणजे काय, जे माझे इतर काही फायनान्शियल गोल्स आहेत, इतर माझे जे काही ध्येय आहेत त्याच्याशी निगडीत आहे का नाही. तर जर तुम्ही चॅनल आधीपासून बघत असाल तर मी तुम्हाला अनेक वेळेला सांगितलं आहे की हर घर इन्व्हेस्टर हे माझं अगदी आधीपासूनचं ध्येय आहे आणि जर महिला शिक्षित झाल्या तर अख्खं घरच शिक्षित होतं असं म्हणतात आणि त्याच्यामुळे नक्कीच हा गोल रिलेटेबल नक्की आहे. आणि शेवटचा आहे टाइम बाउंड आहे ना, पुढच्या महिला दिनाच्या आत म्हणजेच एका वर्षाच्या आत किती महिलांपर्यंत पोहोचायचं आहे, पंचवीस हजार महिलांपर्यंत पोहोचायचं आहे, पंचवीस हजार महिलांना आर्थिक साक्षर करायचं आहे आणि हे सगळं करण्यासाठी आपण दोघांनी मिळून प्रयत्न करायचा आहे. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.